मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरती दोन हजार चोवीस जे जुलैमध्ये तुम्ही फॉर्म भरलेले होते, तर त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही लिस्ट जे आहे ते चेक करू शकता आणि मेरिट लिस्टसुद्धा तुम्ही यामध्ये पाहू शकता. त्या अगोदर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या पी डी एफमध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, G D S online engagement schedule दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस महाराष्ट्र सर्कल सर्कलची जी पहिली लिस्ट आहे ती पब्लिश करण्यात आलेली आहे. आता ज्यांचं या लिस्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, त्यांनी आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते डिव्हिजन दिलेले आहे, त्या डिव्हिजनमध्ये करून घ्यायचे आहे. या लिस्टमध्ये तुम्हाला डिव्हिजनसुद्धा दाखवले आहेत. नंतर ऑफिसचे नावसुद्धा देण्यात आले आहे आणि त्यानंतर तुमचे जे पोस्ट नेम आहे ते सांगितलेले आहे. त्यानंतर तुमचा नंबर कोणत्या कॅटेगरीमध्ये लागलेला आहे आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जो रजिस्ट्रेशन नंबर भेटलेला होता तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही या पी डी एफमध्ये सर्च करायचा आहे. जर तुमचा नंबर लागलेला असेल तर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल. यामध्ये तुम्ही मेरिटसुद्धा किती लागलेले आहे ते सुद्धा बघू शकता. ई डब्ल्यू एचचे सत्त्याण्णव पर्सेंट लागलेले आहे, अनरिझर्वड म्हणजे ओपन कॅटेगरीचे अठ्ठ्याण्णव लागलेले आहे आणि एस सीचे सत्त्याण्णव पॉईंट दोन, एस टीचे पंच्याण्णव पॉईंट दोन आणि ओ बी सीचे सत्त्याण्णव पॉईंट तेहतीस अशा प्रकारे वेगवेगळे जे मेरिट आहे ते लागलेले आहेत. इथे सर्व तुम्ही माहिती बघू शकता, जसे की पोस्ट नेम काय आहे, ऑफिस कोणत्या ऑफिसमध्ये लागलेलं आहे, डिव्हिजन काय आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला कोणत्या डिव्हिजनमध्ये करायचं आहे तो सुद्धा पत्ता इथे दिलेला आहे. ही जी लिस्ट आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती व टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. त्यासाठी अशाच वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहिती माहितीसाठी तिथेसुद्धा जॉईन करून ठेवा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा व अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.